नमस्कार, Maitri Welfare Foundation अंतर्गत कौशल्य आयोजित नारी शक्ती दोन हजार पंचवीस मध्ये मी कोमल टेळे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आज आपल्या सोबत आहेत प्रतिभा वेताळ मॅम, ज्यांनी नाद मृदंग ढोल ताशा पथकाची स्थापना केली.
नमस्कार.
या पथकाचं वैशिष्ट्य म्हणजे हे पथक आठ वर्षापासूनच्या लहान मुलींपासून ते साठ वर्षांपर्यंतच्या वयोवृद्ध महिलांना ढोल ताशा पथकाचं शिक्षण देण्याचं कार्य करतं. तर मॅम, तुमच्याबद्दल थोडं आमच्या प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार. मी प्रतिभा वेताळ, नाद मृदंग ढोल ताशा पथक याचे अध्यक्ष आहे. मी राहायला सिंहगड रोडलाच आहे इथे. आणि महिला ढोल ताशा पथक चालू करण्याचं म्हणजे उद्देश असा की मी एक महिला आहे आणि मला बाहेर पडायला फार रिस्ट्रिक्शन्स, म्हणजे घरातले तू महिला आहेस, तू घर, चूल, मूल याच्या बाहेर पडायचं होतं मला खरं तर.
हो.
म्हणून मी ते महिला पथक चालू करणार आहे आणि बाकी महिलांना पण माझ्यासारखं खंबीरपणे वादन करता यावं, आनंद घेता यावा, हा त्याच्या मागचा उद्देश.
हम्म. हम्म, हम्म. उद्देश. आणि हे पथक निर्माण करताना, स्थापन करताना, जसं तुम्ही सांगितलं दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही या पथकाची स्थापना केली, तर ते फक्त वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही फक्त मुलींसाठी आणि महिलांसाठी या पथकाची स्थापना केली, तर त्याच्यासाठी तुम्ही काही अडचणी सामने म्हणजे फेस केलेच असतील, तर त्याबद्दल सांगा.
खूप खूप जास्त केलं.
हो.
कारण पूर्वी मी आता मी गेले दहा अकरा वर्ष वाजव वादन करते, पण दुसऱ्या म्हणजे मुलं आणि महिला, म्हणजे मुलं आणि मुलींच्या पथकात वादन करताना जो अनुभव आलाय तो पाहता मला म्हणजे मुलींची सेफ्टी म्हणा किंवा महिलांची सेफ्टी किंवा घरच्यांचा त्यांना दोन्ही मिक्स पथकात पाठवण्याचा हे अशा याने ह्या म्हणजे त्या हा विरोध होता.
हो. हा. हा. विरोध. हा.
मग अशा केसमध्ये काय करता येईल, तर आपण महिलांचं आणि मुलींचंच पथक चालू केल्यावर ही अडचण आपोआपच सॉल्व्ह झाली.
सॉल्व्ह होईल.
जागा महत्त्वाची, ती पण जागा मुली जाता येता त्यांना तिथं येता आलं पाहिजे किंवा त्यांना जाताना त्रास नाही झाला पाहिजे.
हम्म, हम्म.
रस्ता कसा आहे, तिथे लाईट्स आहेत का, त्या सगळं बघून ती जागा निवड करणे, त्याच्यामुळे अशा सगळ्या अडचणी आल्या. त्या सगळ्या अडचणी पार करत करत आलं
करत करत इथपर्यंत आला. आणि तुम्ही जसं सांगितलं की तुम्ही अ, अ, सामाजिक कार्य पण करता, ब्लड डोनेशन कॅम्प वगैरे अरेंज करता, महिलांना महिला सक्षमीकरणासाठी पण तुम्ही काही कार्यक्रम आयोजित केलेत, तर अ, या सगळ्यासाठी म्हणजे तुम्ही कसं म्हणजे पैसे कसे जमा करता किंवा कसं पुढे हे आयोजन करता?
बरेच. आता या माझं नादमृदंग ढोल ताशा पथक स्थापन करताना ही आयडिया आमच्या अगोदर चौघांच्या डोक्यात आली.
हम्म.
माझ्यासोबत माझे माझी एक मैत्रीण आहे की वैशाली तळेकर, शिल्पा वाशिमकर म्हणून आहे आणि प्रथमेश म्हणून आहे आमचा मुलगा.
ओके. हां. ओके.
त्या आमच्या डोक्यात ही आयडिया आल्यावर अजून आमचे बरोबर वादन करणारे असे माझे सहकारी होते, पा पाच ते सहा, सगळ्यांनी दहा जणांनी मिळून आम्ही दहा फाउंडर आहोत ह्या.
हां. दहा जण. हां.
हां, मी जरी आज इथं दिसत असेल तर माझ्या मागे ते नऊ जण हात देऊन उभे आहेत.
हं. म्हणजे पाठिंबा आहे त्यांचा तुम्हाला.
येस, हो, फुल पाठिंबा आहे.
अ, तुम्ही जे सामाजिक कार्य केलं, म्हणजे जसं की ब्लड डोनेशन कॅम्प किंवा महिला सक्षमीकरणासाठी तुम्ही जे काही प्रोग्राम्स राबवले त्याबद्दल थोडं सांगाल का?
हां, त्याच्यात आणि आधीचा प्रश्न होता की त्यासाठी मदत मदत कुणाचीही नव्हती, कोणत्याही आर्थिक सहाय्य आम्हाला बाहेरनं मिळालं नाही.
हां.
हे सर्व आम्ही आमच्या हिमतीवर, म्हणजे हां, आमचं नाद मृदंग ढोल सुरुवात केली तेव्हा आम्ही स्वतः पैसे काढले दहा जणांनी आणि ते सुरुवात केली.
नादमृदंग म्हणजे हां. हां.
महिलांसाठी आम्ही मेकअप वन डे सांगितलं तुला तसं, हां, सेशन अरेंज केले.
सेशन अरेंज केलं. हं.
केक शॉप, केकचं वर्कशॉप, केक बनविणे किंवा मोदक बनविणे, ज्या घरी घरातनं महिला बाहेर पडू शकत नाही अशांना घरात बसूनच तो लघु उद्योग थोडक्यात, हां, म्हणजे कोणा म्हणणे ना आपण की स्वतःचं स्वावलंबी बना, त्या हेतूने आम्ही ते चालू केलं.
हं. हां. हां, लघु. ओके. ओके. म्हणजे तुम्ही नादमृदंग पथकाच्या म्हणजे त्या पथकाकडून जो फंड येईल त्या त्याच्यावरतीच म्हणजे तुम्ही समाजकार्य केलं.
सामाजिक पथकाच्या फंडमधनं नाही केलं आम्ही, आमच्या ह्याच्यातनं केलं आणि मग पथकाची स्थापना केली.
तुमचं स्वतःच.
आता पथकाच्या फंडमधनं पथकाचाच खर्च पूर्ण होतो त्याच्यात, की पथकाच्या मागे जो पथक चालवतो त्याला प्रत्येकाला माहिती की पथकाच्या मागे काय खर्च आहे, त्याचा मांडव, त्याची जागा, ह्याचं हे सगळं अफोर्ड करणं फार म्हणजे आम्ही आम्ही पण नाही करू शकत होतो.
ओके. हां. हां. हं.
म्हणून तो जो आम्ही पथकाचा जो येणारा पैसा जो आहे तो त्याच याला वापरतो.
ओके.
त्याच्यामध्ये कोणीही स्वतःसाठी एक रुपये घेत नाही, काही नाही. उलट आम्ही दर महिना स्वतःचे पैसे जे काढतोय ते तसेच कंटिन्यू केले.
हं, हं. आणि हे सगळं करताना तुमचा ह्याच्यामध्ये एखादा अविस्मरणीय क्षण, म्हणजे तुम्ही हे ढोल ताशा पथकाची स्थापना केली, ह्याच्यामध्ये तुम्ही मुलींना प्रशिक्षण देता, महिला मुलींना, तर त्याच्यामध्ये एखादा अविस्मरणीय अशी मुवमेंट तुमची ती सांगाल का?
तशा बऱ्याचशा आहेत खरं तर. बऱ्याचदा असं झालं आहे की आत्ता म्हणजे ह्याही याला सांग सांगते, मग लास्ट इयर आम्ही आशापुरा माता मंदिरामध्ये नवरात्रीचं वादन, त्यांनी आम्हाला नवदुर्गा म्हणूनच वादनासाठी महिला पथक असल्यामुळं आम्हाला त्यांनी बोलवलं.
हां.
महिला पथकाच्या याने त्यांनी तिथं गेल्यावर महिलांना महिलांचा जो सत्कार केला आणि तुम्हीच आमच्या नवदुर्गा हा जो त्यांनी शब्द वापरला, त्यांनी पूर्ण महिलांच्या अंगावर शहारे आले की खरंय, इथं म्हणजे आम्ही सगळं कमवलं, तिथं आम्हाला तुमच्या मानधनाचीही गरज नाही, असा क्षण होता तो.
हं. म्हणजे तुम्हाला त्याचं श्रेयच मिळालं की तुम्ही महिलांसाठी स्थापन केलं.
आणि पूर्ण श्रेय मिळालं. हां, अविस्मरणीय असं आहे की त्या त्याच वादनामध्ये आमची छोटी काव्या म्हणून आहे, तिचे तिचं जे एक रील फेमस झाली ती आम्ही कोणीही न करता बाहेरच्या व्यक्तीने ती रील टाकून ती तीन मिलियनपर्यंत व्ह्यूला गेली.
हां.
हा एक आम्हाला त्याच्यात जास्त हे झालं.
हां, हां.
म्हणजे असे बरेचसे क्षण आहेत. आणि ऑन the spot कायम आज जोपर्यंत आशापुरा माता मंदिर, आता मंदिर तर कधी बंद होणार नाही, तोपर्यंत तुमच्या पथकानेच वादन करायचं, हा हे त्यांनी ऑन the spot आश्वासन दिलं.
नाही. तुम्हाला आश्वासन दिलं. हां.
तो एक आमचा
अविस्मरणीय क्षण.
क्षण.
आणि तुम्ही म्हणजे आजच्या पिढीला अ, काय संदेश द्याल म्हणजे तुमच्या ह्या सगळ्या कार्यातून वगैरे?
हा हा महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण हे जे आता डी जे, हे स्पीकर ह्याच्यावर नाचतात, उड्या मारतात काहीतरी मुलं, त्या गाड्यांवर चढून वरनं हात करून नाचतात, हे करण्यापेक्षा ही संस्कृती पुढे जपा.
हां. हं. हां. पुढे जपली पाहिजे.
हां, ढोल ताशा. म्हणून आम्ही जेव्हापासून वादन करतोय, आम्ही आमची मुलं सोबतच घेऊन वाजवतो.
हां, हां.
आमच्या पथकात ढोलावर महिला आणि मुली आहेत, ताशावर मुलं आहेत.
हां.
ती मुलं ढोल वादकांचीच आहेत.
हां.
ज्या महिला ढोल वादक आहेत त्या ढोल वादकांचीच मुलं आहेत.
मुले तिथे घेतले. हां.
ताशांवर चार ते पाच, म्हणजे जे काय आहेत पाच सहा मुलं आहेत. आणि त्यासाठी मी सांगेन तरुण पिढीला की तुम्ही त्या डीजेच्या तालावर नाचण्यापेक्षा आपली संस्कृती पुढे न्या, आपल्या भारताची संस्कृती पुढे न्या, ढोल ताशा पुढे न्या.
हां. चांगली संकल्पना आहे. आणि तुम्ही विशेष म्हणजे तुम्ही फक्त मुलींसाठी आणि महिलांसाठी हे केलं ही विशेषता आहे.
मुली आणि महिलांसाठी.
तर ह्याच्यासाठी तुम्हाला फॅमिली सपोर्ट होता का म्हणजे घरात? तुमचा मुलगा तर आहे त्याच्यामध्ये.
हो, म्हणजे आता दहा दिवस आमच्या दहा जणी, म्हणजे आम्ही नऊ लेडीज आहोत फाउंडर्स आणि एक मुलगा.
हां.
मुलाचा त्याचा प्रश्न येत नाही, त्याची आई वगैरे ते घरीच असतात, पण आमचे पूर्ण फॅमिली त्याच्यात असते.
म्हणजे फॅमिली सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे.
फॅमिली सपोर्ट आहे, सगळ्यांचा आहे.
तर तो तुम्हाला भेटला विशेष म्हणजे. अ, पूर्वीच्या काळी लोकांची मानसिकता अशी होती, की महिलांनी फक्त चूल आणि मूल ह्याच्यापर्यंतच अ, म्हणजे राहिलं पाहिजे, लिमिटेड राहिलं पाहिजे. तर पण आता मुली बाहेर पडतायत, हे सगळं जसं की आता ढोल ताशा पथकामध्ये पण मुली कार कार्य करतायत. तर ह्यासाठी तुम्ही काय फेस केलं? म्हणजे तुम्हाला कोणत्या गोष्टींचा सामना करावा लागला किंवा फॅमिली काय?
हां, म्हणजे फॅमिलीतनं तर सपोर्ट होता. मी आधीच क्लिअर केलं की फॅमिलीतनं पूर्ण सपोर्ट होता.
हं.
तो तो बरोबर म्हणते. बाहेरचे काय गरज आहे ताई, आपलं चांगलं छान, माझा बिझनेस आहे स्वतःचा, मी बिझनेस वुमन आहे, मी माझं घर बघून, माझा बिझनेस बघून हे सगळं माझे छंद आहे, हा माझा आनंद आहे आणि अजून हे माझं समाजकार्य आहे.
हां. हं. हां. हां.
हे मी काहीतरी देणं लागते. मी ह्या मताची की मी जेव्हा मी त्या गोष्टीत आनंद मा मानते तर मी माझ्या चार भगिनींना पुढे आणून मी त्याच्यात ते करू इच्छिते, म्हणजे तो आनंद आहे माझा त्याच्यात.
हां. हां, हां.
तर त्यासाठी मग महिलांनी मूल आणि चूल हे खोडून काढण्यासाठी महिला ढोल पथ पथक चालू केलं मी.
हां, हां.
महिला ढोलावर महिला. आणि त्याचं उदाहरण म्हणजे आम्ही जवळजवळ ऐंशी ते नव्वद महिला आहेत सध्या माझ्या पथकात.
हं, हं.
पन्नास ढोल आहेत, ताशे आहेत, ताशांवर पण महिला आहेत, झांजा आहेत, असे बरेचसं म्हणजे.
हां.
आणि तो म्हणजे लोक रस्त्याने जाताना एवढं छान चाललंय, काय गरज आहे यांना ढोल ताशा, हा असे तोंडावर येऊन बोललेले, काय करायचंय उगाच दमायचं, दिवसभर हे करताय, एवढं काम करताय तुम्ही आणि मग परत हे दमायला जायचं.
ते करायची. हां. हां. हां, हां.
दमत नाही, एनर्जेटिक आहे ते आमच्यासाठी, ते मेडिसिन आहे आमचं.
म्हणजे ज्याची आवड आहे तेच करतोय तुम्ही.
हा, तेच करतोय.
हां.
त्याच्यातनं दिवसभराचे जे त्यांना वाटतं की याची काय गरज आहे, त्याच्यातनं ह्या दमतात वगैरे, ते आमचं मेडिसिन आहे.
हं.
जेव्हा आम्ही दिवसभरचा थकवा काढतो ना, तिथं जाऊनच काढतोय.
असं.
आणि आज अ, म्हणजे समाजाची एक मानसिकता आहे, म्हणजे पूर्वीपासून, आता तर लोकं बदललेत, पण आधीपासून अशी एक मानसिकता होती की मुलींनी फक्त चूल आणि मूल याच्यापर्यंत लिमिटेड राहिलं पाहिजे.
हां, चूल आणि मूल केलं पाहिजे.
तर आता म्हणजे तुम्ही काय सांगाल आत्ताच्या मुलींना, काय संदेश द्याल ह्याच्यातून?
हो, नाही, मुलींनी पुढं आलं पाहिजे. म्हणजे आता आपण एवढं ऐकतो महिला मुलींचं, म्हणजे बाहेर जातो तर म्हणजे असं झालं तसं, म्हणजे न्यूजमध्ये आपण एवढं ऐकतो.
हं, हं. हां.
पण टिपरू बडवा या बाहेर, त्या टिपराला बडवायला शिकले की पुढच्याला बरोबर बडवता येते म्हणा, आहे की नाही?
हां.
हा संदेश आहे त्यांच्यासाठी की या पुढे या आणि बघा तुम्ही महिलांनी जेव्हा ढोल वाजवतात ना, तर चार माणसांनी, पुरुष मंडळींनी विशेषतः महिलांसाठी, पुरुषांच्याच याच्यात आलेले ना, पुरुषांनीच आता महिलांच्या बऱ्याचशा विनयभंगाच्या वगैरे आपण बऱ्याच आपण एवढ्या केसेस लहान मुलींच्या वगैरे, पूर्वीपासून तुम्ही तुमच्या चूल आणि मूल सोडून त्यांनी बाहेर येऊन जर त्या ढोल बडवायला शिकल्या तर त्या ह्या जगातल्या कुठल्याही गोष्टीला कुठेही त्या माघारी राहणार नाही.
हां, बरोबर. हां, हां. हो. गरजेचं राहणार नाही. हो.
आणि ज्या गोष्टी अशा घडतायत त्या कमी होतील.
हां. तर तुम्ही इथे आल्याबद्दल आणि आम्हाला एवढे सगळं म्हणजे सांगितल्याबद्दल, एक महिला सक्षमीकरणाचं कार्य तुम्ही करता, या सगळ्याबद्दल आम्ही तुमचा आभार मानतो.
आणि आम्ही सुद्धा तुमचं की आम्हाला तुम्ही इथपर्यंत आणलं तेवढं छान, म्हणजे तुमचंही खरंच तुमचं मैत्री वेलफेअर, तुम्ही तुम्ही सगळे तरुण मुलं बघितले ना, खूपच छान वाटलं, खूप खरंच सगळ्यांना मनापासून हे की तुम्ही इतकं छान काम करताय की इथं सुरुवातीला येताना मी सांगितलं ना, मला माझं कम्युनिकेशन कमी झाल्यामुळं मला सांगता नाही आलं ना का नक्की काय आपण कुठं चाललोय.
हं. Thank you. हं. हो.
खूप छान, वेल डन. तुमच्या सगळ्यांसाठी माझ्याकडून काय, खूप छान काम करताय मुलांना.
Thank you. Thank you.